श्री संत गोर बागाच्या मंदिराचा आज रोजी महाद्वारे बाजूला आहे जी मंदिर तयार झाल्यापासून स्थापन झाल्यापासून त्या ठिकाणी पूर्वजन आमच्या महाद्वार पूर्व दिसेल आहे आणि राणा जगिह पाटील यांनी तीन वेळेस त्याचं उद्घाटन केलेलं आहे दक्षिण उत्तर बाजूला आणि त्या ठिकाणी आमचा विरोध असताना खत काम केलेलं आहे आज रोजी त्याचं काम चालू आहे त्याला स्थगित मिळावी आणि आमचं ज्या ठिकाणी महाद्वार आहे पूर्व बाजूला त्या ठिकाणी करण्यासाठी आम्ही आज आमोरून लोकशनला बसलो नेमकं म्हणणं काय तुमचं आमचं म्हणणं की आमचं महाद्वार पूर्व बाजूला जे आहे पूर्व बाजूला महाद्वार जाणं पाहिजे अहवाल वगैरे आहे का काय नाही का कस आहे अहवालती बांधकाम सध्या सुरु आहे त्यांचं म्हणणं आहे की पुरातन विभागाच्या वास्तुशास्त्राच्या नियमाला धरून आहे पण आम्ही आज जिता धर्माला एक आयुक्त प्रशासक आहेत सहाय्यक आयुक्त त्यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी जुन्या मंदिराची पूर्व दिशाला महाद्वार आहे त्याच्यामुळे यांनी पूर्व दिशालाच करावा असं त्यांनी अहवाल दिले काही पुरातन मंदिरं आहेत सर्वांची महाद्वार हे पूर्व दिशेला आहे आणि पूर्व दिशेला महाद्वार हे शास्त्राप्रमाणे आहे परंतु जे जगजित राणासाहे तुमचे जे आहेत आमदार ते पूर्वी राष्ट्रवादीचे होते आता ते भाजपमध्ये गेले त्यांनी नेमकं काय प्रस्ताव समोर ठेवला ज्याला वेळेला धाराशिवमध्ये आमची बैठक गेली त्याला त्यांनी जो प्रस्ताव आमच्या समोर ठेवला होता तो महाद्वार पूर्वीचाच होता परंतु नंतरच्या काळात त्यांनी का असं केलं आम्हाला काही कळत नाही परंतु आम्ही आजच्या मुख्यमंत्र्यांनाही सांगितलंय आर एस एस संघाची धर्मशास्त्राप्रमाणे जी धर्म शाखा आहे त्यांनाही सांगितलं की तुम्ही शास्त्राप्रमाणे पहा की महाद्वार हे पूर्वेलाच असतं आणि पूर्वेलाच महाद्वार शास्त्राप्रमाणे व्हावं अशी अपेक्षा आमची आहे राणासाहेब जे करता येतात सध्या ज्याप्रमाणे दक्षिणेला करायचा त्यांचा जो प्रयत्न आहे त्याच्यात त्याला स्थगिती मिळावी आणि महाद्वार पूर्वीच्या जागेवरती त्याला शास्त्रोक्त कारण आहे पुरातन विभागाने जो अहवाल दिला त्याप्रमाणे महाद्वार व्हावा अशी आमची अपेक्षा आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राइब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद